होळीचा सण जर म्हटला तर आमच्या आदिवासी जे बांधव आहेत यायले म्हटलं दिवाळीपेक्षाही महत्वाचा सण असते रे. आली आई होळी आई फगुन का महिना आ गया अशा पद्धतीचा कार्यक्रम असते. मेळघाटाच्या अतिदुर्गम भागातले जे आमचे आदिवासी बांधव आहेत, विदर्भातल्या कानाकोपऱ्यात कामाला जातात बाबा, तर शेवटी कसं आहे, काम पोटाले काम पाहिजे, पोटाले भाकर पाहिजे तर हाताले काम पाहिजेच ना. तर त्या पद्धतीनं हे जे आहे ते साऱ्या सारे आदिवासी बांधव होळीसाठी आपल्या मूळ गावा इकडे येत असतात. तर दुरून दुरून येतात राजो. आता काय तुम्हाला माहित आहे ना, पोटाला भाकर नसली तर काही सुचतच नाही ना. तर सन्मान्य आमदार मेळघाटचे केवलरामजी काळे याच्या माध्यमातून या ठिकाणी मोफत भोजन व्यवस्था ठेवली आहे. लोक घेऊन राहिले भाऊ आनंद. आणि केवल भैयाचं काम म्हणजे स्वतःच नावाचा आराम, काही टेन्शनच नाही आहे. तर या ठिकाणी सात्विक पद्धतीचा जो आहार आहे तो आहार या ठिकाणी वितरित करणं चालू आहे. तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर एकदम नरम चांगला कडक म्हणजे गरम अशा पुऱ्या, पुऱ्याचं चांगलं भोजन. याशिवाय आमचे भाऊ आहेत पांढरीवाले, एकदम रश्श्याची आलू वांग्याची भाजी दाखवा, रस्सा दाखवा, हा प्युअर तरीची भाजी आणि भात, ड्रोन वगैरे, मसाला पुलाव हा सारा कार्यक्रम ठेवला आहे. आणि आज होळीचा दिवस आहे, काल परवा हजारो लोकांनी या ठिकाणी भोजन करून गेले. आणि अजूनही जे आमचे आदिवासी बांधव आहेत ते या ठिकाणी येऊन भोजनाचा आनंद घेत आहेत. पण विशेष म्हणजे मला एक गोष्ट या ठिकाणी जे पटली आहे, आरोग्य विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी तालुका चिखलदरा आरोग्य विभाग म्हणजे तर जे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह, इंग्रजीत रिप्रेझेंटेटिव्ह म्हणतात ते, गावरानी भाषेत आपले प्रतिनिधी आरोग्य विभागाचे जे आहेत महिला प्रतिनिधी, माणूस प्रतिनिधी विथ ॲम्ब्युलन्स सेवा या ठिकाणी सध्या ते देत आहेत. भोजनाची व्यवस्था आणि दुसऱ्या बाजूने आरोग्य व्यवस्था. आता भोजनाच्या नंतर घेऊ आपण, पण पहिल्यांदा विचारू की या आरोग्य व्यवस्थेत त्यानं आता लोक कोण्या पद्धतीची आरोग्य तपासणी केली आणि लोकांचा कसा प्रतिसाद त्याला या ठिकाणी भेटला आहे ते. या ठिकाणी जे आरोग्य व्यवस्थेचा जो चालू आहे कार्यक्रम, मतलब आमचे मित्र डॉक्टर साहेब आहेत. डॉक्टर साहेब बापा निरा अविरत सेवा चालू असेल काय राजा, दुरून दुरून लोक येतात ना, तर मला एक सांगा किती लोक आता लोक तपासलं आणि काय काय बिमारी सापडल्या सांगा बरं जरासं.
मी डॉ मी डॉक्टर पातोंड, काटकुंभ पी एच सी. जे आपल्या मेळघाट क्षेत्रातील लोक आहेत जे बाहेरगावी कामाला जातात ते आता होळीसाठी आपल्या गावी परत येत आहेत. तर त्यांची आपण इथं आरोग्य तपासणी करून त्यांना घरी सो घरी पाठवत आहे. त्याच्यात आपण किरकोळ आजार बरेचसे तपासलेले आहेत, सर्दी, खोकला, ताप, गजकरण, जसे फंगल डिसीज आहेत. आणि त्याच्यात आपण गरोदर पण तपासलेले आहेत, गरोदर पण आपण त्याच्यात शोधलेले आहेत आणि त्यांची आपण वर लिस्ट पाठवलेली आहे आणि त्यांना आपण घरी जाऊन पुन्हा आपण त्यांची आरोग्य तपासणी, पुन्हा त्यांचा फॉलोअप घेणार आहे. आणि तसेच आपण अकरा तारखेपासून इथं चोवीस घंटे कॅम्प लावलेला आहे. त्याच्यात आपण पहिल्या दिवशी अडीचशे ते तीनशे लोकांची तपासणी केलेली आहे आणि काल आपण बारा तारखेला दीडशे ते दोनशे लोकांची तपासणी केलेली आहे. तर आज सकाळपासून आम्ही कॅम्प लावलेला आहे. सोबत फिमेल स्टाफ आहेत, फिमेल डॉक्टर आहेत, डॉक्टर रंजित लहाने मॅडम आणि बाकी आमचा सपोर्टिव्ह स्टाफ आहे.
तर या कार्यक्रमाचे धुरकरी श्री शैलेश काका मला आहेत आमचे. काका म्हणतात ते, पण त्याचं वय काही काकाच्या एवढं नाही आहे, स्मार्टच आहेत अजूनही. बापा का हो, लय अनुभव चांगला आला असेल. किती लोक जेवले बा, किती जणांच्या पोटाला अनाज भेटलं आणि कसा हे समाज कार्य करून कशी मजा आली, आनंद कसा आला?
सर्व सर्व सर्वप्रथम मी मेळघाटवासियांना होळीच्या शुभेच्छा देतो व आमचे जे विधायक साहेब आहे सन्माननीय काळेसाहेब, केवळरामजी काळेसाहेब यांनी ह्या सुचवलेला उपक्रम आहे. त्यांच्या आदेशानुसार हा उपक्रम चालू आहे. दरवर्षीप्रमाणे विधायक नव्हते तरी भैया चालवत होते. भैयाने सांगितलं की मला मेळघाटमधून भरपूर जनतेचा साथ मिळाला, म्हणून आपले लोक येणारे होळीसाठी त्यांना ही व्यवस्था झाली पाहिजे भोजनाची. ती उपाशी गेले म्हणून या कार्यक्रम केला. काल मध्यंतरी हजार बाराशे लोक जेवले सर, आजही दोन हजारच्या जवळपास जेवतील. आज मेनू थोडा आम्ही चेंज केला, पुरी भाजी आणि मसाले भात ठेवला आहे. तरी हा जो उपक्रम निरंतर चालू ठेव असे भैयानं आम्हाला आदेश दिले आहे. म्हणून आम्हाला हा सामाजिक उपक्रम इतका आनंदही वाटतो आणि मनाला एक उल्हास करून देतो की आमच्या भैयांना काहीतरी हे आम्हाला सुचवलं काम आम्ही पार पाडून राहिलो, हे आम्ही धन्य मानतो आणि होळीच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
तर माझ्यासोबत मेळघाटचे लोकप्रिय आमदार सन्माननीय केवल भैया काळे आहेत. केवल भैया, दोन तीन दिवस झाले पोहून राहिलो, अविरत सेवा चालू आहे हो, आणि खरंच अन्नदान खरोखर श्रेष्ठ दान आहे. काय भावना आहेत आणि मला अजून बाकीच्या व्यवस्था बी दिसल्या.
दरवर्षी होळी हा सण आमच्या आदिवासींचा मोठा आनंदाचा सण आहे आणि मोठ्या धूमधाममध्ये त्यांनी होळीचा सण हे मानतात आणि सर्व काम सोडून होळीच्या दिवशी सर्व आपल्या आपल्या गावामध्ये परत वापस जातात आणि मोठ्या आनंदाने मोठ्या उत्साहाने होती होळी हा सण साजरा करतात. आणि आज या परतवाडा शहरामध्ये परतवाडा या ठिकाणी आमच्या मित्रमंडळी या लोकांनी दरवर्षी आमचे जे मजदूर बांधव मजदूर बांधव जे इथे येतात आणि आपल्या गावाला परत जातात त्यांच्यासाठी आम्ही इथं भोजनाची व्यवस्था केलेली आहे. दरवर्षी आम्ही भोजनाची व्यवस्था इथं करत असतो आणि आजही आज भोजनाची व्यवस्था कालपासून भोजनाची व्यवस्था चालू आहे आणि अशी आरोग्याची सेवा पण आम्ही सेवा सुरू केलेली आहे. आणि सर्व आमच्या आदिवासी बांधव इथून आपल्या गावाकडे आज उद्या इथून जेवण करून ते जातील, उपाशी तपाशी ते इथे येतात आणि त्यांची जेवणाची व्यवस्था भोजनाची व्यवस्था व्हावी म्हणून आम्ही भोजनाची व्यवस्था केलेली आहे.
अं, भैया, एक अं, मनरेगाचा प्रश्न लय दिवस झाले एखादा अटकला होता ना, तो दोन तीन दिवसाच्या आधी भैयाच्या मागणीले यश आलाय. अं, काय निकष म्हणजे काय भावना?
दरवर्षीप्रमाणे आमचे आदिवासी लोक जे बाहेरगावी मजुराला जातात आणि नरेगाचे ते काम करतात आणि हा होळी हा मोठा सण असल्यामुळे त्यांना मोठे हे हे असते की बा आम्हाला मजुराचे पैसे मिळायला पाहिजे, आतुरता असते की जोपर्यंत आम्हाला मजुराचे पैसे भेटत नाही तोपर्यंत आमची होळी साजरी होणार नाही. म्हणून मी हे बातमी जे हे बा मुख्यमंत्र्याकडे आणि अजितदादाकडे आणि नरेगाचे मंत्री त्यांच्याकडे मी रेटून धरला. आमचे अधिकारी मंत्रालयाचे अधिकारी यांनी पूर्ण रेटून धरला की बा होळीच्या अगोदर आमचे आदिवासींचे नरेगाचे पेमेंट मजुरांचे पैसे भेटले पाहिजे, नाही तर आमच्या मजूर होळीच होऊन आमचे होणार नाही. पण आमचे मुख्यमंत्री यांनी आणि अजितदादा यांनी आणि नरेगाचे मंत्री आणि आमचे सर्व अधिकारी यांनी आमचे आमचे नरेगाचे पैसे त्यांनी मंजूर केले आणि दोन दिवस अगोदर तीन चार दिवस अगोदर त्यांनी पैसे त्यांच्या खात्यावर जमा झाले आणि आता सर्व खात्यावर त्यांच्या त्यांच्या पेमेंट होऊन झाले तर बाजारात करून आपल्या आपल्या गावी परत जात आहे.
अं, तर भैया, आता दोन दिवसाच्या आधी सन्माननीय अर्थमंत्री राज्य उप म्हणजे उपमुख्यमंत्री अजितदादा यानं अर्थसंकल्प मांडलाय. अर्थसंकल्प कोण्या दृष्टीने पाहून राहिले तुम्ही?
अर्थसंकल्प सर्व सर्वांगीण विकासाकडे त्यांनी केलेला आहे. सर्व मेळघाटमध्ये त्यांनी व्यवस्थित शेतकऱ्यांसाठी विजेची व्यवस्था झाली पाहिजे, रो का, का, वेळ लाईट वेळ लाईटची व्यवस्था झाली पाहिजे, शेतीची व्यवस्था झाली पाहिजे, आरोग्याची व्यवस्था झाली पाहिजे, शिक्षणाची व्यवस्था झाली पाहिजे आणि मजुरांची सर्व व्यवस्था झाली पाहिजे. अशा प्रकारचे सर्व अर्थसंकल्प त्यांनी पडला आणि सर्व सार्वभौम विकास त्यांनी बजेट त्यांनी सादर केलेला आणि मेळघाटबद्दल त्यांनी भरपूर दिलेला आहे.